बाबांबद्दल तर सगळ्यांनी खूपच ऐकलेलं आहे, पण एक जे सगळे पेशंट्स राहिलेले आहेत एक त्या आईचे म्हणजे आईबाबांचे गोदावरी हॉस्पिटलचे सुरुवातीपासून, त्या सगळ्यांना जर तुम्ही विचाराल की आई की बाबा, तर सगळे पहिले तुम्हाला सांगतील की आम्ही आईला प्रेफर करतो, कारण की आईचा स्वभावच असा आहे. आई एका चांगल्या म्हणजे एक आई स्वतः एका एज्युकेटेड बॅकग्राऊंडमधनं आलेली आहे आणि स्वतः एवढं आईचं एज्युकेशन झालेलं आहे, पण सगळं असूनही एक साधारण व्यक्ती कसं असतं आणि एक सिम्पल लिव्हिंग कसं असतं, ही आईची सगळ्यात मोठी प्रेरणा आहे. म्हणजे कशाचंच नाही आणि कशाचंच काहीच नाही, पण एक आपण व्यक्ती म्हणून कसं साधं राहायला पाहिजे आणि आपण लोकांना कसं एक आपलं समजून साधं समजून त्यांच्याशी संवाद केला पाहिजे, त्यांचे विषय समजून घेतले पाहिजे आणि त्यांना आपण कसा आपल्या शब्दांनी आणि आपल्या नॉलेजने आधार दिला पाहिजे, हे आईकडनं खूप मोठी प्रेरणा आहे. म्हणजे कशाचाच गर्व नसताना, कशाचाच हावभाव नसताना आई नेहमीच एकदम सिम्पल लिव्हिंग असतं आईचं. आई एकदम साधारण राहते आणि आम्हाला पण सतत लहानपणीपासून तेच सांगत आलेली आहे की कितीही काही आलं गेलं तरी आपला स्वभाव हे साधारणच ठेवावा.